तिचं काहीतरी पोट दुखतंय बहुतेक. ती रवंत पण करना काय नाही, रवंतच करना बिलकुल पण. राणी, राणी, काय झालंय काय माहित अहो, तिचं पोटच दुखायला लागलंय बहुतेक, रवंतच करना. थंड वाजून येते तिला, थंड वाजून येते बहुतेक. ती परवा पळाली होती तेव्हा तिला लय लागलं होतं. ही गजनी ती त्याच पायाला हात लावू देत नाही. हड, का ग रानू तू रवंत कर नाही? राणी रवंतच कर नाही. तिला औषध केलं बरं का, म्हणजे एक इनो पुडी चारली बघा, इनो पुडी इथंच आहे पडली, इनो चारली आणि लिंबू, इनोमध्ये लिंबू आणि परत एक लाडू आणि जंगानानं काय चारले काय माहीत, त्या बी कसल्या बी तसल्या बिया चारल्या त्या. आता त्याच्यावरती ती काय करल ती करल, तिचं काय दुखतंय का काय काय माहीत.
मला कोणी मदत करेल का की हिचं काय दुखत असेल ते सांगा प्लीज. म्हणजे मला काय समजत नाही ना. आम्ही मी तर पहिल्यांदाच ही रेडी आमच्यापाशी एवढ्या दिवस टिकली ना, तर पहिल्यापासून मुकी प्राणी आमच्यापाशी टिकतच नव्हते, काय ना काय होऊन ते वारायचीच. आता हीच टिकली तर हिला पण असे प्रॉब्लेम व्हायला लागले. प्लीज मला सांगा कमेंटमध्ये, तिचं पोट जर फुगलं असेल तर मी काय करू? सगळ्या अंगावर काटा येतं बारीक बारीक. जरा ताप वाटतोय तिला, तापच येतोय वाटते तिला. रात्री आणलं आणलं तर चांगली होते बरं का, पण आता सकाळी उठून बघते तर तिला काहीतरी झालंय. कोणी काय चारलं का काय झालंय का, काय श- गवतातून आळी खाल्ली का, कुठलं खरकट भात वगैरे खाल्ला काय माहित. नाही तिथं होते ना त्या ताटामध्ये.
छप्पल.
राणी, बहुतेक हा राणीचा लास्ट व्हिडिओ असेल, कारण तर ते रवंतच करण आहे. आता जगू मरू तिचं नशीब.